पाकिस्तानची खोड काही सुटत नाही. सतत भारताविरोधात गरळ ओकणारा हा शेजारी देश पुन्हा एकदा जागतिक मंचावर भारताला बदनाम करण्याच्या मागे लागला. पण यावेळी त्याचा डाव उलटला. तब्बल 57 मुस्लिम देशांचा समावेश असलेल्या ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशन म्हणजेच OICच्या बैठकीत पाकिस्तानने भारताविरोधात प्रस्ताव मांडण्याचा प्रयत्न केला, पण तीन मोठ्या मुस्लिम राष्ट्रांनी त्यांना चांगलाच दणका दिला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. 12 मे रोजी OICच्या संसदीय युनियनची बैठक पार पडली. या बैठकीत पाकिस्तानने आपली नेहमीची चाल खेळली, भारताविरोधात कुरापती काढायच्या, पण यजमान इंडोनेशियाने त्यांचा हा खेळ उधळून लावला. विशेष म्हणजे इंडोनेशिया हा जगातील सर्वात मोठा मुस्लिम देश. त्यांनीच या बैठकीचं आयोजन केलं होतं आणि त्यांनीच पाकिस्तानच्या प्रस्तावाला ठाम विरोध केला. इंडोनेशियासोबत इजिप्त आणि बहारीननेही पाकिस्तानला स्पष्ट शब्दात सुनावलं, बस आता पुरे. परिणामी पाकिस्तानचा डाव पुरता फसला आणि त्यांना माघार घ्यावी लागली. OICने आपल्या ठरावात गाझावरील हल्ल्याबाबत इस्रायलचा तीव्र निषेध केला, पण भारताविरोधातही असाच आक्रमक ठराव व्हावा अशी पाकिस्तानची इच्छा होती, पण इथेही त्यांना निराशा हाती लागली. इंडोनेशिया, इजिप्त आणि बहारीनच्या विरोधामुळे OICने भारताबाबत अतिशय संयमी आणि तटस्थ भाष्य केलं. यामुळे पाकिस्तानचा चेहरा पुरता उतरला. पाकिस्तानला धक्का देणारी आणखी एक गोष्ट म्हणजे भारत आणि इंडोनेशियातील वाढते मैत्रीपूर्ण संबंध. अलीकडेच इंडोनेशियाने इस्लामिक स्टेटच्या दोन दहशतवाद्यांना अब्दुल्ला फैज आणि तल्हा खान भारताच्या ताब्यात दिले. हे प्रत्यार्पण म्हणजे दोन्ही देशांमधील विश्वासाचं आणि सहकार्याचं प्रतीक आहे. भारताने नेहमी शांतता आणि मैत्रीचा हात पुढे केला आहे आणि इंडोनेशियासारखे देश त्याला सकारात्मक प्रतिसाद देत आहेत. पाकिस्तानचा भारत विरोधी प्रचार हा काही नवीन नाही, पण जागतिक मंचावर भारताची वाढती ताकद आणि विश्वासार्हता यामुळे त्यांचे सगळे डाव उलटत आहेत. इंडोनेशिया, इजिप्त आणि बहारीन सारख्या देशांनी पाकिस्तानला स्पष्ट संदेश दिला आहे, भारताविरोधात अपप्रचार करणं आता सोपं नाही. भारताने आपल्या कृती आणि कूटनीतीने जगभरात एक सकारात्मक प्रतिमा निर्माण केली आहे आणि ती कोणत्याही खोट्या प्रचाराने डागाळणार नाही. हा प्रसंग पुन्हा एकदा दाखवून देतो की भारत आज जागतिक स्तरावर एक सशक्त आणि विश्वासार्ह देश म्हणून उदयास येत आहे. पाकिस्तानसारखे देश कितीही कुरापती काढण्याचा प्रयत्न करत, भारताची प्रगती आणि मैत्रीपूर्ण धोरण त्यांना नेहमीच पराभूत करतील. इंडोनेशिया, इजिप्त आणि बहारीनने दाखवलेली एकजूट ही भारताच्या कूटनीतीची विजयगाथा आहे. तुम्हाला काय वाटतं, पाकिस्तानचा हा पराभव भारताच्या वाढत्या प्रभावाचं लक्षण आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.